प्रत्येक घरामध्ये ना ज्यांना ज्यांना दोन मुलगे असतात, तीन मुलगे असतात, चार मुलगे असतात, त्या घरामध्ये ना प्रॉपर्टीवरून खूप भांडणं असतात. तुमच्या घरात आहेत? तुमच्या घरात पण आहेत? वा, छान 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 छान. कोणता भाऊ जास्त कमवतो, का की मोठा? अरे देवा, तो जास्त कमवतो, करोडपती झाला ना तो. मग तुम्ही गरीबच राहिला ना, मग तुम्ही काय करणार? चोऱ्या. आई बापांना गोड गोड बोलणार, शिकले सावरलेले नसतील तर जमिनी लुबाडणार, सह्या घेणार, त्यांचे अंगठे घेणार. तुम्हाला काय वाटतं, त्या 8-10 लाखाची जमीन घेऊन तुम्ही करोडपती बनणार? नाही, तो हरामचा पैसा असतो, तो पचत नाही, तळतळाट लागतात तुमच्या पोराबाळांना नंतर त्या सगळ्या जमिनीचा तळतळाट लागतो. तो पैसा काय कामाचा नाही, कधीच करोडपती नाही बनू शकत तुम्ही, कारण लुबाडलेलं असतं ना, खोटं बोलून सह्या घेतलेल्या असतात ना. तुम्ही करता असं? तुम्ही केलंय असं? अरे देवा, कर्म खूप बेकार असतात. म्हातारपणी ना सुना सांभाळत नाही, मग रस्त्यावर असं भिका मागाव्या लागतात, वृद्धाश्रमात जावं लागतं. मग नंतर तुमचे व्हिडिओ येतात की आमच्या पोरांनी आम्हाला सांभाळलं नाही. कसं सांभाळणार? कर्मच एवढी वाईट केली ना, दुसऱ्यांना लुबाडून पैसा अंगठा विंगठा घेऊन. जर तुमच्याबरोबर काही वाईट होत असेल ना, तर अजिबात अजिबात देवाला कोसायचं नाही.